भारतीय संविधान दिनानिमित्त मनमाडला संविधान प्रेमींनी केले संविधान दिन उत्साहात साजरा. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास सालीला भारत देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान बहाल करून दिली. माणसाला माणूस म्हणून जगण्याचे सर्व अधिकार दिले व आज आपण सर्व सक्षम, निर्भीडपणे व सन्मानाने जगत आहोत, ते केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच. डॉक्टर बाबासाहेबांनी संविधानमधून संधी मिळवून दिले आहे. त्यानिमित्ताने सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन म्हणून संपूर्ण भारतात संविधान दिन संविधान प्रेमी मोठ्या उत्साहात साजरा करतात. मनमाड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ संविधान प्रेमींनी संविधान प्रास्ताविका वाचन करून घोषणा देत संविधान दिन साजरा केले. यावेळी शहरातील संविधान प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक ज्ञान, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून अधिनियमित करीत आहोत.
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून अधिनियमित करीत आहोत.
जय भीम, जय नमो बुद्धाय, जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो, विजय असो.
भारतीय संविधानाचा